आपल्या ब्रांच मधला सगळ्यात तगडा वर्ड कोणता आहे ज्याच्यावर थोडं जास्तच प्राधान्य दिलं जातं वस्तू पिकअप करत असताना, परचेस करत असताना, खरेदी करत असताना, त्याला आपल्या ब्रांचमध्ये Power Factor असं म्हणतात. झालं ना, पोरं कन्फ्यूज होऊन जातात, त्यांना अजून हेच माहित नाही की नेमकं Power Factor काय असतो, त्याचा फॉर्म्युला काय असतो, पॉवर फॅक्टरची रेंज किती पाहिजे, कमी पाहिजे का जास्त पाहिजे, कमी असेल तर काय तोटा आहे, जास्त असेल तर काय फायदा, सगळं सांगतो, लक्ष देऊ नका. बाय the way, सगळ्यात पहिलं तर पॉवर फॅक्टरला कॉस फायने शो केलं जातं. असं का बरं? कारण याच्या फॉर्म्युल्यामध्ये आपण ऍक्टिव्ह पॉवरला रिॲक्टिव्ह पॉवरमध्ये डिवाइड करता. ऍक्टिव्ह पॉवरचा formula V I cos phi, reactive sorry ॲपरंटचा formula V I, V I V I get cancel, उरलं कॉस फाय. भरपूर पोरांना अजून कॉम्पोनंट समजत नाहीत, मी सांगतो. ऍक्टिव्ह कॉम्पोनंट म्हणजे कॉस असतो, रिॲक्टिव्ह कॉम्पोनंट म्हणजे साईन असतो. पोरं म्हणले सर सगळं काही ठीक आहे, आम्ही तुमचं ऐकलं, पण तुम्ही याचा फॉर्म्युला नाही सांगितला. याचा फॉर्म्युला तयार करण्यासाठी मी थोडा रेफरन्स घेत आहे. अकॉर्डिंग टू इम्पिडन्स ट्रँगल. दोनच मिनिटात तुम्हाला फॉर्म्युला तयार करून देतो, टेन्शन घ्यायची गरज नाही. चेक करा बरं, इम्पिडन्स ट्रँगल असाच होता ना, नाईन्टी डिग्रीच्या वरचा अँगल नसतो, समोरचा नाईन्टी डिग्रीच्या समोरचा अँगल असतो फाय. जो बेस असतो त्याला आर म्हणता. लक्ष द्या सर्वांनी, मी काय सांगतोय. जो बेस असतो त्याला आर म्हणता. जी सगळ्यात मोठी साईड असते त्याला झेड म्हणता आणि जी दुसरी साईड असते त्याला एक्स म्हणता. आता आपल्याला कॉसचा फॉर्म्युला तयार करायचा आहे. सो ट्रँगलवर बघून मी म्हणू शकतो cos phi is equals to adjacent side upon hypotenuse. Adjacent side म्हणजे त्याच्या लगतची बाजू. लगतची बाजू कोण आहे रे बेटा? तू स्वतः बघ ना डोळे ओपन करून, आर आहे. आणि हायपोटेनियस म्हणजे कर्ण कोण आहे? झेड आहे. भेटला रे फॉर्म्युला. कॉस फायचा फॉर्म्युला असतो R upon Z, R upon Z, R upon Z. याला म्हणता बाप आणि याला म्हणता सॉरी याला म्हणता बेटा आणि याला म्हणता बाप. जेव्हा बेटाला बापने डिवाइड करता तेव्हा कॉस फाय मिळतं. पोरांनो, कॉस फायची जी रेंज असते ना ती झिरो टू वनच्या जवळ असते. पोरं म्हणतात मास्तर काय रेंज कमी पाहिजे का जास्त पाहिजे? मी आत्ता सांगतो, जर झिरोच्या जवळ असेल तर त्याला वर्स्ट कंडिशन म्हणता, वनच्या जवळ असेल तर त्याला सोन्याहून पिवळं, ज्याला बेस्ट कंडिशन म्हणतात. मार्केटमधून कुठली पण वस्तू विकत घेत असताना बानो जेवढं जमल तेवढा Power Factor जास्त असलेली वस्तू घ्या. पोरं म्हणले असं का? जेवढा Power Factor वाढतो ना तेवढी ऍक्टिव्ह पॉवर वाढते. ऍक्टिव्ह पॉवर वाढल्याने रिॲक्टिव्ह पॉवर कमी होते आणि तुमचं लाईट बिल कमी येतं. विषय तर सगळ्या लाईट बिलचाच आहे. म्हणून प्रयत्न कसा करायचा की कॉस फाय असा घ्यायचा ज्याची व्हॅल्यू वनच्या जवळ पाहिजे. तर ॲक्युरेट वन तर कधी कधी भेटत नाही, पण झिरो पॉईंट सेवन चालून जाईल, झिरो पॉईंट एट चालून जाईल, झिरो पॉईंट नाईन चालून जाईल. सो प्लीज पॉवर फॅक्टरचा फॉर्म्युला पाठ करा. पॉवर फॅक्टरला शो केलं जातं कॉस फायने.
ज्याच्यात दोन कॉम्पोनंट असतात. ऍक्टिव्ह कॉम्पोनंटला कॉस ऑफ फाय म्हणता, रिॲक्टिव्ह कॉम्पोनंटला साइन ऑफ फाय म्हणता. पोरं म्हणतील की सर तुम्ही असं काय करताय, तुम्ही फक्त ऍक्टिव्हच कॉम्पोनंट सांगितला, साइन फाय सांगता येईल का? हो बेटा, साइन फाय पण सांगते तो. साइन फाय म्हणजे समोरची बाजू divide by Karna, front side upon hypotenuse. जेव्हा तुम्ही आर बाय झेड घेता तेव्हा कॉस फाय मिळतो, जेव्हा तुम्ही एक्स बाय झेड घेता तेव्हा साइन फाय मिळतो. मग पोरं म्हणतील की सर तुम्ही काही सगळं काही सांगितलं पण तुम्ही फेज अँगल बद्दल काही माहिती दिली नाही. कोण म्हटलं फेज अँगल बद्दल माहिती दिली नाही? जर कॉस ऑफ फायचा फॉर्म्युला आर बाय झेड असू शकतो तो फायचा फॉर्म्युला काय असतो? कॉस पुढे गेला, cos inverse of R by Z, विषय संपला. आणि तुम्हाला माहित आहे का हा जो फेज अँगल असतो याची पण रेंज तुम्हाला सांगून देतो, it is from zero degree to ninety degree, ज्याला मॅथमध्ये zero radian to pi by two radian असते. बोर्डवर मी जेवढं काही लिहिलंय सगळा Power Factor रिप्रेझेंट करतो. पॉवर फॅक्टरला शो केलं जातं कॉस फायने. फॉर्म्युला असतो आर अपॉन झेड, साइन फायचा फॉर्म्युला असतो एक्स अपॉन झेड. कॉस फायची रेंज असते झिरो टू वन. झिरो असेल तर भयानक खराब कंडिशन आहे, वन असेल तर सोन्याहून पिवळं. जेवढा Power Factor मोठा असतो तेवढा आपला फायदा असतो, जेवढा Power Factor छोटा असतो तेवढा आपला तोटा असतो. मला जर कोणी विचारलं की आपल्या घराचा Power Factor किती असतो, पाठ करा. आपल्या घराचा सहसा Power Factor हा zero point seven to zero point एटच्या मध्ये असतो. झिरो पॉईंट एट घेतलं तरी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण सहसा झिरो पॉईंट नाईन असेल तर अजून चांगला आहे आणि वन असेल तर अजून चांगला आहे. ओके, मग तुम्ही म्हणाल गुट्टे सर तुम्ही फक्त Power Factor शिकवला, टाइप्स ऑफ पॉवर तर शिकवलं नाही, तर ते पण मी लगेच कव्हर करता, लक्ष देऊन ऐका. Types of electric power. मग पोरं म्हणते सर पॉवर तर पॉवर असते है ना, पॉवर तर पॉवर असते, त्याच्यात काय डोकं लावतात का? असं नाही. आता आपण पॉवरच्या मध्ये घुसू. आपल्याकडे येणारी पॉवर वेगळी, यूज होणारी पॉवर वेगळी आणि गायब झालेली पॉवर वेगळी. आता मी पॉवरमध्ये डीपमध्ये घुसत आहे, जरा लक्ष देऊन याला एकदम सिस्टमॅटिकली समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला माझं एक उदाहरण लक्षात ठेवावं लागेल. ही आहे एम एस सी बी जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी देते. हे आहे ते वायर आणि हा आहे गुट्टे सरांचा क्लास, लाईक that, ज्या क्लासचं नाव आहे Vector Education. M S C B म्हणते गुट्टे सर तुम्हाला एक हजार वॅटची पॉवर लागत आहे, घेऊन जा. एम एस सी बनते म्हणते एक हजार वॅट घेऊन जा. गुट्टे सरनी त्याला क्लासपर्यंत घेतलं, क्लास पैसे आले की चेक केलं की साला नऊशे ऐंशी वॅटच यूज झाली. पोरं म्हणले सर पॉवर चोरली कोणे, विसरले वाटतं. इकडून इकडे पॉवर पाठवत असताना आपण लाईनचा वापर करतो, सो याने चोरली आणि याने जी चोरलेली पॉवर असते याला लॉस पॉवर म्हणतात. जो किती वॅटचा आहे बघा बरं, वीस वॅटचा लॉस झाला.
म्हणजे नियमानं बघायला गेले तर तुम्ही स्वतःच इथं बघू शकता, पॉवरचे तीन तुकडे झाले. निघालेली पॉवर वेगळी, पोहोचलेली पॉवर वेगळी आणि मध्येच गायब झालेली पॉवर वेगळी. आता मी तुम्हाला सांगतो, जी पॉवर एम एस सी बी तुमच्या घरी पाठवायचा प्रयत्न करते याला आपल्या ब्रांचमध्ये ॲपरंट पॉवर असं म्हणता. जी पॉवर तुम्ही तुमच्या घरात यूज केली, यूज केली, साध्या सोप्या मराठी भाषेत सांगतोय, याला आपल्या ब्रांचमध्ये रिॲक्टिव्ह पॉवर असं म्हणता. आणि जी पॉवर कधी पोहोचलीच नाही, लॉस झाली in the form of heat and different kind of losses, याला आपल्या ब्रांचमध्ये रिॲक्टिव्ह पॉवर असं म्हणतात. So guys, according to me आपल्याला शिकायला काय भेटलं? शिकायला हे भेटलं की आपल्या ब्रांचमध्ये पॉवरचे तीन टाईप असतात. Number one is apparent power, then active power, then reactive power. मग पोरं म्हणताल की सर याला पाठ कसं करायचं? मी सांगतो, just rememberize the combination S P Q, S P Q, S P Q, S P Q. S म्हणजे पोरो हो, थांबा गडबड नाही करायची, मी तिघाचा फॉर्म्युला कसं पाठ करायचं मी सांगतो. S stands for apparent power, it is stands for active power आणि it is stands for reactive power. मग पोरं म्हणतील की सर सगळं काही ठीक आहे, पण यांचा फॉर्म्युला काय? याला शो केलं जातं यसने, याला शो केलं जातं पी ने, याला शो केलं जातं क्यू ने. यसचा formula voltage into current, voltage into current, voltage into current. पोरं म्हणतील की मास्तर हे काय केलं तुम्ही, तिघाचा फॉर्म्युला सेम लिहिला. जिथे कॉस फाय आणि साइन फाय नसतो called as an apparent power, जिथे कॉस फाय असतो called as an active power, आणि जिथे कॉस फायच्या ठिकाणी साइन फाय असतो called as an reactive power. Please हे तीन फॉर्म्युले पाठ करा, कारण तुमच्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये. तात्पर्य पॉवरला आपण आपल्या ब्रँचमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. The first is apparent power, then active power, then reactive power. Apparent पॉवरमध्ये फक्त व्ही आय लिहिला जातो, ऍक्टिव्ह पॉवरमध्ये व्ही आय कॉस फाय लिहिला जातो आणि रिॲक्टिव्ह पॉवरमध्ये व्ही आय साइन फाय लिहिला जातो. अंडरस्टँड? मग तुम्ही म्हणलं सर युनिट नाही सांगितलं, युनिट पण सांगून देतो. ॲपरंट पॉवरचं युनिट आहे व्होल्ट एम्पियर, ऍक्टिव्ह पॉवरचं युनिट असतो पोरो वॅट आणि रिॲक्टिव्ह पॉवरचं युनिट असतो पोरो V A R. Volt ampere, watt आणि व्ही ए आर. व्ही आर ला रीड कसं केलं जातं? Volt ampere reactive. मग तुम्ही म्हणाल की सर तिघाचे फॉर्म्युले तर तुम्ही सांगितले, मग या तिघातले रिलेशन पण सांगू द्या. तिघातलं रिलेशन सांगतो मी, असं लिहितो रिलेशन बिटवीन, ऐका बरं, relation between S comma P comma Q. आता तुम्ही मला सांगा, जर तुम्ही एक हजारला नऊशे ऐंशी गुणिले वीस लिहू शकता ना, तसंच यसला P bar plus Q bar लिहू शकता. म्हणजे नियमानं बघायला गेलं तर रिलेशन कसं भेटलं बघा बरं, एक हजार is equals to nine eighty plus twenty, यसचा bar is equals to पीचा बार प्लस क्यूचा बार. पण हे माझे इक्वेशन काही कामाचं नाहीये, आपण याला कन्वर्ट करू मॅग्निट्यूडमध्ये. So S is equals to under रूटमध्ये पीचा स्क्वेअर प्लस क्यूचा स्क्वेअर. भेटला रे फॉर्म्युला. मोठी power is equals to under रूटमध्ये पहिल्या पॉवरचा स्क्वेअर प्लस दुसऱ्या पॉवरचा स्क्वेअर. कधी कधी एक्झाममध्ये एक ट्रँगल विचारला जातो ज्याला पॉवर ट्रँगल असं म्हणतात. मग पोरं म्हणतात की मास्तर पॉवर ट्रँगल ड्रॉ कसा करायचा? एकदम सोपा आहे. एक vertical side, horizontal side and inclined side, which makes a right angle triangle. नव्वद डिग्रीचा जो समोरचा अँगल असतो त्याला फाय म्हणतात. फाय म्हणजे फेज अँगल. ही असते सगळ्यात मोठी पॉवर, ही असते ऍक्टिव्ह पॉवर, ही असते रिॲक्टिव्ह पॉवर. पोरो असं पण तुम्ही याला पण पायथागोरस थेरम लावला तर हायपोटेनियसचा स्क्वेअर is equals to बेसचा square plus हाईटचा square. So यसचा formula भेटला अंडररूटमध्ये पीचा स्क्वेअर प्लस क्यूचा स्क्वेअर. कधी कधी एक्झाममध्ये विचारलं जातं किंवा मुलांच्या डोक्यात कन्फ्युजन असतं की मास्तर मास्तर पॉवर फॅक्टरला कॉस फायच का म्हणतात, कॉस फायच का म्हणतात? त्याचं उत्तर देतो तुम्हाला, लक्ष देऊ नका. आता बघा बरं, इथं कॉस फायचा रेशो काय असतो? कॉस फाय म्हणजे काय असतो पोरो जरा? कॉस फायमध्ये समोर लगतची बाजू म्हणजे कोण? पी, आणि हायपोटेनियस म्हणजे कोण? S. So cos of phi is equals to पीचा फॉर्म्युला काय होता? V I cos phi. एसचा formula होता V I. V I V I get cancel, उरलं काय? Cos phi. म्हणून पोरांनो पॉवर फॅक्टरला कॉस फाय असं म्हटलं जातं. सर्वांना समजलं का?